मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास रसिकांसाठी एक नवी कविता. बोल देवाभाऊ खरं की खोटं, बोल देवाभाऊ खरं की खोटं. लाडकी बहिन मतासाठी तवा लई ग्वाड वाटली, खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली. लाडकी बहिन मतासाठी तवा लय ग्वाड वाटली, खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली. साडी ही खोटी होती, नोट ही मोठी होती. साडी ही खोटी होती, नोट ही मोठी होती. राखीचा धागा कच्चा होता, बाळावरचा नाम टिळा सच्चा होता. आता निवड करताना सरकारी हुकात साडी ही फाटली. लाडकी बहिन मतासाठी तवा लय गोड वाटली आणि खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली. भर रस्त्यावर औक्षण केले, भर रस्त्यावर औक्षण केले, बँक खात्याचं रक्षण केले, लाडक्या भावाचं संरक्षण केले, मतपेटीनं पोट भरून भक्षण केले. भर रस्त्यावर औक्षण केले, बँक खात्याचं रक्षण केले, लाडक्या भावाचं औक्षण केले, मतपेटीनं पोट भरून भक्षण केले. मासिक ओवाळणी देता घेता, मासिक ओवाळणी देता घेता आता का तिजोरी फाटली. लाडकी बहिन मतासाठी तवा लय गोड वाटली, खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली. भावाची खुर्ची लांबली, भावाची खुर्ची लांबली, भोपळी मिरची झोंबली, भाच्यासह लाडकी बहीण आज दारातच थांबली. दुसऱ्याच्या किचनमध्ये आपली पोळी लाटली. लाडकी बहीण मतासाठी तवा लय गोड वाटली आणि खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली. लाडकी बहीण मतासाठी तवा लय गोड वाटली. लाडकी बहीण मतासाठी तवा लय गोड वाटली, खुर्चीवर बसताच आता का द्वाड वाटली, आता का द्वाड वाटली लाडकी बहीण. धन्यवाद.